Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये गावठाण येथील नवयुग कॉलनी इथे पहाटेच्या दरम्यान काही अज्ञात तरुणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लावलेला फ्लेक्स बोर्ड फाडल्यामुळे नवयुग कॉलनी इथे काही काळ तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल झाल्यानंतर वातावरण निवळलंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव नुकतीच राहुरी तालुक्यातील विविध ठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली आहे. तांदुळवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये गावठाण येथील नवयुग कॉलनी इथे जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो आणि नाव असलेला फ्लेक्स बोर्ड लावण्यात आला होता. मात्र काही जातीवादी लोकांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं सदर फ्लेक्स बोर्ड हा एकोणावीस एप्रिल रोजी पहाटे तीन ते साडेचारच्या दरम्यान फाडला आहे. सकाळी परिसरामध्ये नागरिकांनी सदर फाटलेला बोर्ड पाहिला. त्या ठिकाणी शेकडो भीमसैनिकांनी उपस्थित राहून घोषणाबाजी केली आणि या घटनेचा निषेध केला. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. याबाबत सामाजिक कार्यकर्ते सत्येंद्र वामन तेलतुंबडे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो भीमसैनिकांनी एकत्र येऊन या घटनेचा निषेध नोंदवून तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलंय. निवेदनामध्ये म्हटलंय की पहाटेच्या सुमारास काही अज्ञात समाजकंटकांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लावलेला फ्लेक्स बोर्ड फाडून त्याची विटंबना केली आहे. तरी सदरची घटना ही करणाऱ्या अज्ञात इसम या समाजकंटकांवरती कायदेशीर गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. सदर समाज कंटकांवरती योग्य ती कारवाई केली नाही तर पुढील दोन दिवसात मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनामध्ये देण्यात आला. याप्रसंगी आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे, प्रवीण लोखंडे, सुनील चांदणे, सागर साळवे, अरुण साळवे, ज्ञानेश्वर खिलारी, दादू साळवे, नवीन साळवे, विशाल ठोंबे, किरण साळवे, विशाल साळवे, रोहित लांडगे, लहू बनकर, सचिन जाधव, अंकुश साळवे, अजय साळवे, इफ्तिकार शेख, शंकर लष्करे, अनिकेत ठोंबे तसेच मनोज जाधव, विजय विधाटे, बंटी गायकवाड, विशाल निकम, ऋषिकेश वाघ तसेच आरपीआय महिला आघाडीच्या स्नेहल सांगळे आदींसह अनेक नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येनं हजर होते.
आज दिनांक एकोणावीस चार दोन हजार चोवीस रोजी राहुरी स्टेशन गावठाण येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जे फ्लेक्स बॅनर लावले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, ते काही अज्ञात हरामखोर समाजकंटकांनी ते पहाटच्या सुमारास फाडलेले आहे. तरी त्या हरामखोर भाडखाऊंना आम्ही पी आय आणि राहुरी तहसील कार्यालय तहसीलदार साहेब यांना विनंती केलेली आहे की तत्काळ त्याचा शोध घेऊन सी सी फुटेज मागून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, ही आम्ही राहुरी पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.